लाडक्या बहिणींसाठी खुशखबर, अखेर राज्य सरकारने आता महत्त्वाचा निर्णय घेत लाडक्या बहिणींना मोठा दिलासा दिला आहे. म्हणजेच की आता दोन हप्त्यांची रक्कम ही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. एप्रिलच्या हप्त्यासोबत आता मे महिन्याचा देखील हप्ता देण्यासाठी सरकारने आता अठरा जिल्हे निवडले असून आता त्या ठिकाणी राज्यातील लाडक्या बहिणींना म्हणजेच की आता पहिल्या टप्प्यामध्ये राज्यातील अठरा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना हप्त्याचे वितरण करण्यामध्ये येणार आहे. एकूण आता दोन हप्त्यांची रक्कम ही आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असून आता जिल्ह्यांच्या याद्या देखील आलेल्या आहेत. आता पहिल्या टप्प्यामध्ये अठरा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये अठरा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती एप्रिल महिन्याचा दहावा आणि मे महिन्याचा अकरावा हप्ता हा एकत्रित जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना देखील मोठा दिलासा मिळणार आहे. कारण की आता राज्य सरकारने लाडक्या बहिणींना दिलासा देण्यासाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. त्यानुसार आता पहिल्या टप्प्यामध्ये अठरा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार असून आता डीबीटीची देखील प्रक्रिया सुरू करण्यामध्ये आली असून आता एप्रिल महिन्याचा दहावा आणि मे महिन्याचा अकरावा हप्ता हा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आता लाडक्या बहिणींसाठी अजून एक राज्य सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे, तो म्हणजेच की आता लाडक्या बहिणींना तीन मॅसेज येणार आहेत. यामध्ये आता लाडक्या बहिणींना जास्त रक्कम मिळणार आहे. पहिला जो मॅसेज येईल तो एक हजार पाचशे रुपये, दुसरा पण मॅसेज एक हजार पाचशे रुपयांचाच येणार आहे आणि तिसरा मॅसेज म्हणजे आता गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा येणार आहे.
म्हणजेच की आता या
ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता आता एक हजार पाचशे रुपयांचा मिळणार आहे. त्यानंतर आता मे महिन्याचा अकरावा हप्ता देखील एक हजार पाचशे रुपयांचा आणि त्याचबरोबर आता गॅस सिलेंडर योजनेचे आठशे तीस रुपये म्हणजेच की आता एकूण तीन हजार आठशे तीस रुपयांची रक्कम ही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. कारण की आता राज्य सरकारने लाडक्या बहिणींना दिलासा देण्यासाठी महत्त्वाचा निर्णय घेतलेला असून त्यानुसार आता एकूण तीन हजार आठशे तीस रुपयांची रक्कम ही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. यामध्ये एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता एक हजार पाचशे रुपयांचा, मे महिन्याचा अकरावा हप्ता देखील एक हजार पाचशे रुपयांचा म्हणजेच की आता हप्त्यांचे एकूण तीन हजार रुपये मिळणार आहेत आणि त्यासोबत गॅस सिलेंडर योजनेचे आठशे तीस रुपये म्हणजेच की एकूण आता तीन हजार आठशे तीस रुपये आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. मात्र आता एकूण तीन हजार आठशे तीस रुपयांच्या लाभासाठी तुम्हाला एक महत्त्वाचे काम करावे लागणार आहे. जर तुम्ही हे महत्त्वाचे काम केले तरच तुम्हाला आता हप्त्याचा लाभ मिळणार आहे. तर मग आता कोणते महत्त्वाचे काम केले तरच एकूण तीन हजार आठशे तीस रुपयांचा म्हणजेच की एप्रिल महिन्याच्या दहाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये, मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये, त्याचबरोबर गॅस सिलेंडर योजनेचे आठशे तीस रुपये म्हणजेच की एकूण आता तीन हजार आठशे तीस रुपयांच्या लाभासाठी तुम्हाला एक महत्त्वाचे काम करावे लागणार आहे. कारण की ते महत्त्वाचे काम केले तरच तुमच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. तर मग आता कोणते काम केल्यानंतर एकूण तीन हजार आठशे तीस रुपये मिळणार आहेत. त्याचबरोबर पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या आता अठरा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. सविस्तर अशी अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आता अपडेट अशा प्रकारे आलेली आहे की आता लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी राज्य सरकारने अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतलेला असून आता एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता तर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती म्हणजेच की आता एक हजार पाचशे रुपये तर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणारच आहेत. मात्र त्यासोबत आता मे महिन्याच्या देखील अकराव्या हप्त्याची आता तयारी झाली असून आता लवकरच मे महिन्याचा देखील अकरावा हप्ता म्हणजेच की एक हजार पाचशे रुपयांची रक्कम ही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. आणि गॅस सिलेंडर योजनेचे देखील आठशे तीस रुपये आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. मग आता गॅस सिलेंडर योजनेच्या आठशे तीस रुपयांच्या लाभासाठी कोणते महत्त्वाचे काम करावे लागणार आहे ते आपण सविस्तर पाहूयात. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, तुम्हाला जर गॅस सिलेंडर योजनेच्या एकूण आठशे तीस रुपयांच्या लाभासाठी आता तुम्हाला महत्त्वाचे काम करावे लागणार आहे. फक्त या ठिकाणी आता स्क्रीनवरती लक्ष द्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत गॅस सिलेंडरसाठी आता लाभ घेण्यासाठी तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये नोंदणी करणे आवश्यक आहे. यासाठी तुम्ही तुमच्या जवळच्या गॅस एजन्सी किंवा वितरकाशी संपर्क साधून देखील आता नोंदणी करू शकता. तुम्ही जर आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये तुम्ही जर आता नोंदणी केली तर तुम्हाला देखील आता गॅस सिलेंडर योजनेचे आठशे तीस रुपये आता मिळणार आहेत. म्हणजेच की आता यासाठी तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना अन्नपूर्णा योजनेमध्ये तुम्हाला आता नोंदणी करणे आवश्यक आहे. त्याचबरोबर आता हप्त्याचा लाभ घेण्यासाठी म्हणजेच की एप्रिल महिन्याचा दहावा आणि मे महिन्याचा अकरावा हप्ता असेल, या दोन्ही हप्त्यांच्या लाभासाठी आता तुम्हाला कोणते महत्त्वाचे काम करावे लागणार आहे ते आपण सविस्तर पाहूयात. तर आता पहिलं जे महत्त्वाचं काम म्हणजेच की तुम्हाला ई के वाय सी करावे लागणार आहे. जर तुम्ही ई के वाय सी नसेल केले तर आता तात्काळ ई के वाय सी करून घ्या, कारण की आता कोणत्या योजनांचा जर लाभ घ्यायचा असेल तर आता ई के वाय सी राज्य सरकारने अनिवार्य केली आहे. तुम्ही जर ई के वाय सी केलेली केलेली नसेल तर तात्काळ तुम्ही ई के वाय सी करून घ्या, कारण की आता ई के वाय सी केली तरच लाडक्या बहिणींना हप्त्याचा लाभ मिळणार आहे. आणि दुसरं जे महत्त्वाचं काम म्हणजे तुमचं जे आधार कार्ड आहे ते तुम्हाला बँक खात्याशी लिंक करून घ्यायचं आहे. तुमचं आधार कार्ड तुम्हाला बँक खात्याशी लिंक करून घ्यायचं आहे. हे दोन महत्त्वाचे काम केल्यानंतरच तुम्हाला आता हप्त्याची रक्कम ही मिळणार आहे. म्हणजेच की आता एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती आता जमा होणारच आहे. मात्र त्यासोबत आता मे महिन्याच्या देखील अकराव्या हप्त्याची तयारी झाली असून आता मे महिन्याचा देखील अकरावा हप्ता म्हणजेच की एक हजार पाचशे रुपये देखील आता लवकरच तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. म्हणजेच की आता एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता एक हजार पाचशे रुपयांचा, मे महिन्याचा अकरावा हप्ता एक हजार पाचशे रुपयांचा आणि गॅस सिलेंडर योजनेचे आठशे तीस रुपये म्हणजेच की आता एकूण तीन हजार आठशे तीस रुपयांची रक्कम आता तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे पहिल्या टप्प्यामध्ये.
राज्यातील अठरा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता तीन हजार आठशे तीस रुपयांची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. आणि त्यानंतर बाकीच्या जिल्ह्यामध्ये म्हणजेच की आता पहिल्या टप्प्यामध्ये अठरा जिल्हे, त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये पंधरा जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. तर मग आता पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या अठरा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये आहे करण्यामध्ये येणार आहे ते आपण सविस्तर पाहूया. तर आता या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकतात की लाडकी बहीण योजनेसाठी आता कोणकोणते जिल्हे म्हणजेच की पात्र आहेत ते आपण सविस्तर पाहूयात. आता मी तुम्हाला जिल्ह्यांची नावे सांगत आहे, लक्ष देऊ नका. आता लाडकी बहीण योजनेसाठी अहिल्यानगर असेल, कोल्हापूर असेल, अकोला, लातूर, अमरावती आहे, मुंबई आहे, छत्रपती संभाजीनगर, बीड, नागपूर, भंडारा, नांदेड, बुलढाणा, नंदुरबार या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना आता मोठा दिलासा मिळणार आहे. त्यानंतर चंद्रपूर, नाशिक असेल, धुळे, सोलापूर, गडचिरोली, धाराशिव, गोंदिया, पालघर, हिंगोली, पुणे या देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. त्यानंतर जळगाव, रायगड, जालना, रत्नागिरी, सांगली, वाशिम, सातारा, सिंधुदुर्ग सिंधुदुर्ग, ठाणे, त्याचबरोबर वर्धा आणि यवतमाळ जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना आता हप्त्याची रक्कम ही मिळणार आहे. मात्र यामधील म्हणजेच की आता राज्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता हप्त्याची रक्कम ही जमा होणारच आहे. मात्र पहिल्या टप्प्यामध्ये या ठिकाणी आता अठरा जिल्ह्यांचा समावेश पाहायला मिळत आहे, कारण की आता टप्प्याटप्प्याने लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे हे वितरण करण्यामध्ये येणार असून पहिल्या टप्प्यामध्ये अठरा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. तर मग आता हे अठरा जिल्हे कोणते आहेत यामध्ये तुम्ही पाहू शकता. पहिला जो जिल्हा आहे तो आहे बीड, दुसरा जिल्हा आहे भंडारा, त्यानंतरचा जिल्हा आहे नागपूर, चौथा जिल्हा नांदेड, पाचवा जिल्हा बुलढाणा, त्यानंतर सहावा जिल्हा आहे मुंबई, सातवा जिल्हा आहे लातूर, आठवा जिल्हा आहे पुणे, नववा जिल्हा आहे कोल्हापूर, तर दहावा जिल्हा आहे अकोला. यानंतरचा जो जिल्हा आहे तो या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता. त्यानंतरचा जिल्हा आहे जालना, त्यानंतर जळगाव आहे, त्यानंतर पुणे असेल, रायगड असेल आणि रत्नागिरी या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पहिल्या टप्प्यामध्ये हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. आणि त्यानंतर राहिलेल्या जिल्ह्यामध्ये देखील टप्प्याटप्प्याने हप्त्याचे वितरण हे करण्यामध्ये येणार असून आता लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याच्या दहाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये, मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये, त्याचबरोबर आता गॅस सिलेंडर योजनेचे देखील आठशे तीस रुपये आता मिळणार आहेत. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.